Shree Swami samrth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आश्विन वद्य त्रयोदशी ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत दिवाळीचा सण असतो. महाराष्ट्रात या सणाला दिवाळी तर उत्तर भारतात दीपावली म्हणतात. दिवाळी म्हणजे दिव्यांची आरास आणि जीवन प्रकाशमय हो व सुख समृद्धी लावो असे अभिष्ट चिंतन करण्याचा सण. तर या दिवाळीमध्ये काही दिवस हे खास मानले जातात. तर त्यातील पहिला दिवस म्हणजे वसुबारस म्हणजेच आश्विन कृष्ण द्वादशी. या दिवशी गाई आणि वासराची पूजा केली जाते. घरामध्ये लक्ष्मीचा वास राहावा, घर धनधान्याने संपन्न व्हावं यासाठी गाईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. गाईचे पूजन केले जातात, तिचे पाय धुतले जातात, तिला हळद कुंकू लावून पुरणपोळीचा नैवेद्य तिला खाऊ घालतात. त्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. तर अश्विन वद्य त्रयोदशी म्हणजेच धनतेरस. तर या दिवशी दुकानदार, व्यापारी आपल्या दुकानाची, घराची पूजा करतात. या दिवशी यमदीपदान करतात. त्यानंतरचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी दिवशी सर्व लोक पहाटे उठून स्नान करतात, अंगणात सडा रांगोळी करतात. त्यानंतरचा दिवाळीतील अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. दिवाळीतील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेने केले जाणारे पूजन. या पूजनात आपण विविध प्रकारच्या वस्तू वापरतो, पण पूजनानंतर या वस्तूंचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. त्याच्यामध्ये आपण खोबरे, हळकुंड, बत्ताशे, धने अशा वेगवेगळ्या वस्तू वापरतो आणि पूजनानंतर त्याचं विसर्जन कसं करायचं किंवा त्या वस्तूंचं काय करायचं हा प्रश्न सर्वांसमोर असतो. तर आज आपण पाहणार आहोत या वस्तूंचं पूजनानंतर नेमकं काय करायचं किंवा काय केलं पाहिजे. लक्ष्मीपूजनासाठी सर्वात महत्त्वाची आणि जिला अग्रगण्य स्थान आहे अशी वस्तू म्हणजे धने. तर हे धने आपण जेव्हा याचं पूजन करतो, पूजनानंतर हे धने आपण पाण्यात किंवा नदीत विसर्जन करणं टाळावं, कारण धने म्हणजे धनधान्याची भरभराट, आर्थिक समृद्धीचं हे प्रतीक आहे. धने आपण सुकून त्याचा पावडरीसारखा मसाल्याचा पदार्थ म्हणून वापर करू शकतो किंवा काही लोक ते शेतात लावण्यासाठी शेतकऱ्यांना देतात किंवा काही लोक स्वतः ते लावतात आणि त्याची छान अशी हिरवीगार अशी समृद्धीचं प्रतीक असलेली हिरवीगार अशी कोथिंबीर येते, जिचा आपण जेवणामध्ये पदार्थ बनवण्यासाठी उपयोग करू शकतो किंवा एखाद्या डबीमध्ये आपण ते धनदायकतेचं प्रतीक म्हणून घरामध्ये साठवून किंवा ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हा ते वापरू शकतो. तर अशा प्रकारे या धन्याचा आपण उपयोग किंवा वापर केला पाहिजे. नंतरची वस्तू म्हणजे खोबरे. खोबरे हे शुद्धतेचं प्रतीक आहे, तसेच याला संपूर्णतेचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. नंतर तो नारळ फोडून आपण गोड पदार्थात नारळाच्या वड्या वगैरे करताना वापरला तरीही चालेल किंवा सुकं खोबरं करून तो मसाल्याच्या पदार्थात वापरला तरीही चालतो. जर तो फार दिवस राहिला आणि खराब होत असेल तर तो एखाद्या ठिकाणी जमिनीत पुरा, त्याच्यापासून दुसरा नारळ उगू शकतो.
त्यानंतरची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड म्हणजे संपूर्ण हळद. हळद ही शुद्धता, आरोग्य आणि शुभतेचं प्रतीक आहे. या हळकुंडाचं पूजेनंतर काय करावं? हळकुंडाची पूड करून त्याचं पाणी आपण शरीराला लावू शकतो किंवा हळकुंड वाळवून त्याची पूड घरातील मसाल्यामध्येही आपण वापरू शकतो किंवा गाईच्या शेणात टाकून त्याचं नैसर्गिक खतही तयार करता येतं. त्यानंतरची वस्तू म्हणजे बत्ताशे. बत्ताशे म्हणजे साखरेचं प्रतीक. साखरेचे गोड असे गोळे, गोडवा, आनंद आणि सुफलतेचं प्रतीक. तर पूजनानंतर हे बताशे तुम्ही घरातील मुलांना वाटू शकता किंवा मंदिरात नेऊन नैवेद्य म्हणूनही तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतरची वस्तू म्हणजे हळद कुंकू. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. तर पूजेनंतर या हळद कुंकवाचं काय करावं? हे हळद कुंकू पूजनानंतर तुम्हाला घरामध्ये, घराच्या मंदिरामध्ये पूजास्थळी ठेवता येतं आणि जेव्हा केव्हा तुमच्या घरामध्ये समारंभ असेल तेव्हा स्त्रियांचं पूजन करताना हे हळद कुंकू तुम्हाला वाटता येईल. ते जर तुम्हाला पुन्हा पुन्हा वापरायचं असेल तर ते कोरडं ठेवा. तर या लक्ष्मीपूजनामध्ये इतरही काही पूजा वस्तू असतात, फुले असतात, हार असतात. तर वाळलेली फुलं तुम्ही खतात टाकू शकता. काही जण या फुलांपासून सुगंधी पावडर, ड्राय पोटपुरी सुद्धा बनवतात. त्यानंतर फळं. पूजनानंतर हे फळं तुम्ही नैवेद्य म्हणून खाऊ शकता किंवा घरामध्ये इतरांना वाटू शकता. तांदूळ. पूजनामध्ये वापरले जाणारे तांदूळ तुम्ही कोरडे ठेवून ते पुन्हा दुसऱ्या वेळी पूजनासाठी वापरू शकता. तांदूळ ओले झाले असतील तर ते विसर्जन करण्याऐवजी खत म्हणून वापरा किंवा गायींना अर्पण करा. तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजनानंतर कोणत्याही वस्तू तुम्ही फेकू नका, त्याचा योग्य असा उपयोग करा, कारण यामागे एक आपली श्रद्धा असते. तर या वस्तूंचं दान, वाटप, खत किंवा पुन्हा वापर ही चार तत्व तुम्ही नक्की लक्षात ठेवा. अन्नधान्य फेकणे टाळा. गरजू व्यक्तींना, गायींना, पक्ष्यांना हे तुम्ही अर्पण करा. पर्यावरणपूरक विसर्जन आणि वस्तूंचा पुनर्वापर केल्यास पूजेचा खरा परिणाम घडतो. अशा प्रकारे पूजेतील वस्तू खऱ्या श्रद्धेने वापरा आणि खऱ्या श्रद्धेनेच त्या विसर्जित करा. नंतर घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी त्या वस्तू व्यवस्थित ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. तर मंडळी, लक्ष्मीपूजनात वापरल्या जाणाऱ्या वस्तू ह्या नुसत्या पूजेपुरत्याच मर्यादित नाहीत. त्या आपल्या संस्कृतीचं, आपली श्रद्धा, आपलं निसर्गाशी नातं टिकवण्याचा प्रतीक आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. आणि आपल्या कमेंट, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. दीपावली आणि सर्वांना नवीन समृद्ध वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Shree Swami Samarth. धन्यवाद.